कल्याणी येथील ग्रामरोजगार सेवकाचे मानधन थकल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील कल्याणी येथील ग्रामरोजगार सेवक बाबुराव रावळकर यांचे ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात येणारे मानधन थकीत असल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे तात्काळ मानधन देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भोकरदन येथील पंचायत समिती कार्यालयासमोर त्यांनी आपल्या कुटुंबासह आमरण उपोषण केले. त्यानंतर गटविकास अधिकारी महेंद्रकुमार साबळे यांनी आश्वासन पत्र दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी ग्रामरोजगार संघटनेचे सतीश पाखरे यांच्यासह ग्रामरोजगार सेवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज या ठिकाणी 15 ऑगस्टला आमच्या ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी कल्याणी येथील ग्रामरोजगार सेवक श्री एकनाथ रावळकर यांच्या काही त्यांना होणाऱ्या ग्रामपंचायतकडून होणाऱ्या त्रासाच्या बाबतीत त्यांनी या ठिकाणी उपोषण मांडलं होतं. त्यांच्या त्यामध्ये प्रमुख मागण्या ज्या होत्या की मौजे कल्याणी ते टाकावाडी धरणा रोड भाग 1 व 2 या मुख्य पानन रस्त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी. सरपंचपती यांनी गडप केलेले माझे मानधन मिळण्याबाबत. नंबर 3चा मुद्दा होता सरपंचपती व उपसरपंचपती यांच्याकडून होत असलेल्या माझ्या मानसिक त्रास थांबवण्याबाबत व मी ग्रामपंचायतला गेलो असता मला बसू देत नाही व बाहेर काढून जातीवाचक शिवीगाळ करतात. अशा पद्धतीनं त्यांच्या ह्या 4 मागण्या होत्या. त्या संदर्भात या ठिकाणी त्यांनी त्यांच्या परिवारासह या ठिकाणी उपोषणाला ते बसले आणि त्या उपोषणाला आमच्या संघटनेच्या वतीनं पूर्ण पाठिंबा दिला. आणि या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी गटविकास अधिकारी आणि यांनी त्यांना त्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या ह्या येत्या 8 दिवसात पूर्ण करू असे आश्वासन दिले आणि त्यांचं उपोषण सोडवलेलं आहे. तरी मी संघटनेचा तालुका अध्यक्ष संतोष पाखरे या ठिकाणी असं आवाहन करतो की जर पुढच्या 8 दिवसात समजून घ्या जर त्यांनी ह्या आमच्या ग्रामरोजगार सेवकाच्या मागण्या मान्य नाही केल्या तर ह्यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही पंचायत समितीच्या ह्या प्रांगणात कामबंद आंदोलन, धरणे आंदोलन हे ह्या ठिकाणी करू अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
बाबुराव रावळकर, रोजगार सेवक, कल्याणी. माझी अशी मागणी आहे की मला ग्रामपंचायतला बसू देत नाही व विशेष माझं जे मानधन जमा झालेलं आहे 2023चं मानधन जे सरपंचपती यांनी मला दबावामध्ये आणलं, दबावामध्ये आणून त्यांनी माझ्या विड्रॉलवर सही घेतली, सही करून त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर करून घेतलं. मी ते मागायला गेलो होते, ते म्हणजे तुला जा, तुला जे करायचं आहे ते कर. नंतर 2024ला माझं जे मानधन जमा झालं 64,000, हे पण अकाउंटला जमा असून मी त्याला वारंवार मागणी करून माझ्यावर वारंवार मागणी करून माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. ते मानधन मला देत नाही. नंतर आमच्या गावात पानन रस्त्याचे काम झालेले आहे. रस्ता हा 2 किलोमीटरचा असून प्रत्यक्षात तिथं हा 1 किलोमीटर 300च करण्यात आलेला आहे. जे 700 किलोमीटरचे जे बिल दाखल केले शिल्लक ते कामही करण्यात यावं व नंतर ज्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याच्यावर गुन्हा पण दाखल करण्यात यावं. तर अशा माझ्या ज्या चार ज्या मागण्या आहे या पूर्ण करण्यात यावं. माझं उपोषण सोडण्याकरता महेंद्र कुमार साबळे साहेब, BDO साहेब हे पण आले होते. विस्तार अधिकारी PW साहेब सोनवणे हे पण आले होते. ग्रामसेवक साहेब SR Sapkal हे पण आले होते. यांनी हे माझं समजा उपोषण सोडण्यास सांगितले.